क्वालिटी आम्ही लहान असल्यापासून, म्हणजे यांचे वडील असल्यापासून या दुकानामध्ये येतो आणि चांगली क्वालिटी आहे, चव चांगली आहे.
हां, डेली कस्टमर आहे तुम्ही?
हो, आम्ही जर 4-8 दिवसांनी काही ना काही इथे. खमण ढोकळा आहे, फाफडा आहे, गाजराची चटणी अतिशय उत्तम.
या चटणीबद्दल काय सांगाल तुम्ही? गाजराची चटणी खूप दिवसाची ना, इथं बाकी ठिकाणी नाही भेटत.
हो, याची चव अति बदललेली नाही, यांच्या वडिलांपासून जे आहे ते तशीच्या तशी आहे आणि सगळ्या पदार्थांची चव अतिशय सुंदर.
हा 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 हे काय फाफडा आहे ना?
हो,
हे कोणत्या पिठाचं आहे?
सम्राट बेसन मधनं बनतं.
सम्राट बेसन.
सम्राट बेसन, फॉर्च्यून तेल आहे, हिंग राहतो, ओवा राहतो, त्याच्यातनं बनतं. म्हणजे तुम्हाला पोटाला काही त्रास होणार नाही हिंगामुळे.
हा
आणि फॉर्च्यून तेल राहतं आपलं.
फॉर्च्यून तेल. अजून काय काय बनवत तुम्ही?
आपण सगळं फरसाण इथं स्वतःच बनवतो, स्वतःच आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
फरसाण तुमचं स्वतःच आहे ह्याच भट्टीवर?
इथं सगळं लाईव्ह बनवतो आपण, सगळं लाईव्ह फरसाण इथं बनतं आपल्या समोर.
अजून काय काय फेमस तुमचं?
आमच्या इथं फरसाणमध्ये पापडी आहे, जी झारा पापडी म्हणतात, ती पण आमची फेमस पापडी पण आमची फेमस आहे.
ठीक आहे,
हिला भावनगरी म्हणतात, गाठी, भावनगरी, झारा पापडी हे स्वतः आपण मॅन्युफॅक्चरिंग इथं स्वतःच बनवतो. आणि त्याच्यात हे फरसाण आहे.
स्वतःच बनवतो.
हो, हे मद्रास मिक्स आहे, खट्टा मिठ्ठा आहे, हे लसूण फरसाण आहे. जेवढे फरसाणचे प्रकार आपण स्वतः इथं लाईव्ह बनवतो. आणि जुना नाशकात आपलं दुकान इथं वर्षानुवर्षांपासून आहे. 1960 पासून आमचे दुकान चालू आहे इथं नाशिक.
किती पिढी तुमची आता ही?
आमची चौथी पिढी चालू होऊ राहिली. आमचे आजोबा होते, मग आमचे वडील आले, आम्ही आता आमची चौथी पिढी पुढे आलेली आहे.
ते बेसन कोणतं आहे ते कंपनी?
इथं सम्राट बेसन आपण वापरतो.
हां हां, स्पेशल आहे ना चना बेसन.
चना स्पेशल सम्राट बेसन मधूनच माल बनवतो आपण स्वतः.
आणि हे चटणीचं काय वैशिष्ट्य आहे तुमचं?
आणि हे आपली आम्ही फाफडाबरोबर चटणी अशी वल्ली देत नाही, पण आमची ड्राय चटणी आज पण आपण जुना नाशकात असो का पूर्ण नाशकात आमच्याशिवाय कोणीच बनवत नाही.
फक्त
फक्त आम्ही गाजर चटणी 12 महिने बनवतो.
तिखट
हो, याच्यात गाजर आहे, खमण ढोकळा राहतो, कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आहे, याची आपण चटणी स्वतः इथं बनवतो. आणि अशी सुकी चटणी कोणी बनवत नाही.
स्वतः तुमचं? हा
जे बनवणार आहे ते वल्ली बनवतं, पण ह्याला जी प्रोसिजरला वेळ लागते हे बनवायलाच कमीत कमी 4 तास लागतात.
हा हा, अरे बाप.
आपण दुपारी 12ला सुरुवात करतो तेव्हा 4 पर्यंत ती चटणी होती. गाजर रोजची एवढी पाटीभर आम्ही गाजर रोज आणतो, रोज किसतो त्याला, त्याच्यानंतर त्याच्यातनं मीठ टाकून त्याचं पाणी काढायची, त्याच्या मागे प्रोसिजर तेवढी. 12 वाजता सुरुवात करलो तर तेव्हा 4 वाजेपर्यंत होते. म्हणजे रोज तेवढी चटणी लागते आम्हाला, म्हणून आम्ही संध्याकाळपासून सुरुवात करतो. संध्याकाळी 4 नंतर आपण ही चटणी सुरुवात करतो.
नाशिकमध्ये किती वर्षापासून आहे तुमचं?
1960 पासून आपलं दुकान चालू आहे इथं आणि आमची चौथी पिढी सुरुवात झाली. आता हे पोरं आले आमचे.
हा हा, लोकेशन?
जुना नाशिकमध्ये भद्रकाली मंदिरच्या मागं तिवंदा चौक आहे. हा चौकाचं नाव तिवंदा चौक आहे. भद्रकाली मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला आहे.
हे कोणती वडी म्हणते त्याला?
याला भाकरवडी म्हणतात.
हा हा. हे पण बनवत तुम्ही?
हो, स्वतः इथं बनवतो.
हे आपलं
शंकरपाळे, दिवाळीचे फराळाचे सगळे प्रकार बनवतो आपण.
ऑर्डर कसे घेत तुम्ही दिवाळीचे फराळाचे?
आपण दिवाळीचे फराळाचे पण ऑर्डर घेतो. जेव्हा आपल्याला दिवाळी असते ना त्या टायमाला सगळं आपण स्वतः इथं सम्राट बेसनमध्येच बनवून आपण देतो गिरायकाला, कस्टमरला. आणि ते नाही, तुपात काही बनवत नाही, फक्त तेलामध्ये, ओरिजिनल तेलाचे फॉर्च्यून तेलमध्येच बनवतो आपण.
बाकी तुपामध्ये काही आहे तुमचे पदार्थ? फक्त तेल, ते पण तेल ओरिजिनल फॉर्च्यून. आणि बाकी कोणात जर काही वेगळी मागणी असेल तर?
नाही, त्यांची कोणी आलं आपल्याला सांगितलं कोणी शेंगदाणा तेलमध्ये तर त्यांची रिक्वायरमेंट असेल आणि साजूक तुपात एखाद्या वेळेस लाडू यांचे असतात कोणाच्या घरात कार्यक्रम, तर त्यांना आपण रिक्वायरमेंट पूर्ण करून देतो.
हा हा.
त्यांनी आणून दिले ना तर आपण त्यांना करून देतो, स्वतः बनवून देतो इथं.
म्हणजे स्वतः तुम्हीच करता सगळं.
आणि आम्ही पण स्वतःच बनवतो.
हे तुमची जुनी पिढी ही?
आमचे आजोबा होते, मग वडील होते, मग आता आम्ही आहे, आमच्या नंतर एम चिरंजीव आमचे ही
हा हा. त्याच्यानंतर तुम्ही आणि त्याच्यानंतर यांचं नाव काय? काव्या.
काव्य.
ते अजून काही शाखा वगैरे आहे तुमची की हीच स्पेशल?
नाही नाही, इथेच आपलं फक्त जुन्या नाशकात एकच दुकान आहे आणि इथलेच आपली चौथी पिढी पण आज पोरं पण सांभाळू राहिले.
ठीक.
आणि ह्याला आम्ही स्वतः बनवणारे आम्ही स्वतःच आहे, बाहेरच्या मनुष्यबळ का कोणी करत नाही, आम्ही स्वतःच करतो इथं, स्वतःच बनवतो, बाहेरून काही आणत नाही, स्वतःच बनवायचं आणि स्वतःच करायचं घरगुती.
सगळं घरगुती आहे आणि हायजेनिक आहे पुन्हा, सगळं साफसफाई करून
आणि मसाले सुद्धा पण, हा मसाले पण सुद्धा पण आम्ही स्वतः इथं घरात बनवून घेतो. वर्षभराचे मसाले राहतात, जे गरम मसाला लागणार आहे, हळद आहे, मिरची आहे, ते सगळं आपण बनवून घेतो.
ते सगळं स्वतः घरी बनवून. तुमचा स्पेशल मसाला वगैरे विकता का तुम्ही?
नाही नाही, आपण मसाला नाही विकत, पण आपण जे चिवड्यांना लागणारा मसाला आहे तो सगळा आपण स्वतःच वापरतो, बाहेरून नाही आणत.
हा, स्वतः सगळं स्वतःच मॅन्युफॅक्चर करायचं आणि स्वतःच विकायचं.
मॅन्युफॅक्चरिंग वर्षभराचा आमचा मसाला आहे, वर्षभराची लाल तिखट आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, आम्ही सगळं वर्षभराचं भरून घेतो. आणि इथं तेल बेसन पण आपण स्वतः इथं व्यवस्थित बाहेरून मार्केटमधनं मागून घेतो.
यात गोड काय आहे तुमच्या इथं गोड?
गोडमध्ये आमचा मोहनथाळ प्रसिद्ध आहे.
हा,
देखर कावी ट्रे लावता ही बा
एक द्या त्याच्यात. काय म्हणते त्याला?
मोहनथाळ एमने आखी ट्रे लाव.
गाजर चटणीसाठी खूप दूर दूरून लोक येतात.
हा
गोड फक्त स्पेशल
हा, हे गोड आमचं गुजराती आयटम आहे, मोहनथाळ म्हणून आहे स्पेशल.
गुजराती आयटम. हा पण गुजराती आयटम वाटतो, खमण ढोकळा.
हा खमण ढोकळा आहे, तो फाफडा आणि खमण ढोकळा हे जे तुम्ही जे आत्ता दुकान उभे ते सगळं गुजराती आयटम खायचे प्यायचे.
ठीक, thank you. दुकानात या.
खूप दिवस झाले, पूर्वी जुन्या नाशिकमध्ये राहायचो तेव्हा नेहमी यायचो, पण आता बाहेर राहायला गेलो RTO ऑफिसला, तरी पण मग इथं खूप छान आहे, मस्त आहे एकदम, क्वालिटी पण चांगली आहे.
चौकस काय? कधीपासून चालू आहे दुकान? दुकान कधीपासून आहे?
हे आम्ही आता माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे इथं, 76ला जन्म झाला, त्या 76च्या जन्माच्या अगोदरपासून आहे.
हा, अरे बाप, डेली कस्टमर आहे तुम्ही ना?
हो, छान.
चौकस काय इकडे?
नेहमी येतो. आता तर बाहेर राहायला गेलो, पण आता इथं जुन्या नाशिकमध्ये आलो का नेहमी इकडे येऊन घेऊन जातो.
हां हां, Thank you.